खेळता निज भावे समर्थाचे बाळ, तयाच्या सकळ सत्ते खाली, तरी लेववीला शोभे अलंकार, नाही तरी भार मानवीन. अवघेची दिशा असावी मोकळी, माय बाप बळी म्हणून. तुका म्हणे माझी ऐसे आहे देवा, म्हणून सेवा समर्पी. खेळता निज भावे समर्थाचे बाळ, तयाच्या सकळ सत्ते खाली, तरी लेवविला शोभे अलंकार, नाही तरी भार मानविना, नाही तरी भार मानविना. अवघीची दिशा असावी मोकळी, मायबाप बळी म्हणून. तुका म्हणे ऐस माझे ऐसे आहे देवा, म्हणून सेवा समर्पिली. सर्व समर्थ राजाचे बाळ सहज जरी खेळत असले तरी सर्व काही त्याच्या सत्तेखालीच असते. असे जर असेल तर त्याने परिधान केलेले अलंकार त्याला शोभून दिसतात, नाहीतर त्याला लोकांमध्ये मान सन्मानच जर नसेल तर ते अलंकार म्हणजे त्याच्यासाठी केवळ ओझे आहे. त्याचे मायबाप सर्व समर्थ असतात, त्यामुळे त्याला कुठेही जाण्यास खेळण्यास सर्व दिशा मोकळ्या असाव्यात. तुकाराम महाराज म्हणतात, देवाच्या बालकाप्रमाणे माझी सत्ता आहे, त्यामुळे मी माझी सेवा तुम्हाला अर्पण केली आहे. मी माझी सेवा तुम्हाला अर्पण केली आहे. संत तुकाराम महाराजांचा हा अभंग बाळ आणि राजा, राजाचं बाळ सुखसंपन्नतेने आहे आणि त्याची सत्ता सर्वावर चालते, कारण राजाचं बाळ आहे.
तसंच आपल्या जीवालाही भगवंताशी एकरूप ऐक्य आणि प्रेम वात्सल्याचा जो भाव दिलेला आहे, तशीच आपली ही सेवा, कर्म आणि आचरण हे भगवंत चरणी समर्पित करायचा अधिकारही आहे. हो, एकोहम बहुस्यामी, ज्या भगवंताने हे जग निर्माण केलं, तुम्हाला मला जन्म दिलेला आहे, तो भाव जपण्यासाठी आपल्याला भक्ती सन्मार्ग आणि आचरण मूल्य दिलेले आहे. कारण भगवतमय भाव जपण्यासाठी, जगण्यासाठी आपण बालक होऊन, बालकाचं जसं वाढतं पण आहे तसंच आपली ज्ञानशक्ती, कर्मशक्ती, क्रियाशक्ती आणि कलात्मक भाव ज्या भगवंतानं आपल्यात गुण उतरवले आहेत ते आयुष्याचा अलंकार आहे आणि तो अलंकार नटलेला आहे, कलापूर्ण झालेला आहे आणि त्यातून जे समर्पण भाव, संत तुकाराम महाराजांचा हा अभंग समर्पण भाव, इथं बालकाचं उदाहरण आणि सोन्याचं जडपण, सोन्याचं अलंकार रूपी असलेलं जडपण, त्याहीपेक्षा मान सन्मान ज्या भगवंताने निर्माण केलेला हा आपला पिंडदेह आहे, आकारमान प्राप्त होतो आणि त्याला ज्ञानाचे, तपाचे, सामर्थ्याचे, गुणाचे, ऐश्वर्याचे रत्न अंगावर जडित झाल्यानंतर त्याचा अहंकार नसला पाहिजे. तो अहंकार न्यून आहे, कमीपणा आहे. तोच अलंकार सद्गुणाने, आचरणाने नटला आणि समर्पित भाव भगवंती जर केला, भगव भगवंतही आपल्याशी खुश असतो, प्रसन्न असतो. तोही कृपा प्रसाद मनरूपी आपल्या जीवनाला सत्कर्मी रती वाढव, भूतां परस्परे जडव मैत्री जीवांचे हा करुणा, दया, स्नेहभाव जपण्याचा गुण देतो. संतांचे अलंकार हे सोने नाणे जड नसून ते सद्गुण, आचरण आणि सेवा समर्पण भाव हा भगवंती समर्पित करण्याचा भाव आहे.
हा जन्म, हे आयुष्य, आपल्याला दिलेली बुद्धी, सामर्थ्य यातून आपण जे घडत असतो हे घडणं म्हणजेच आपल्याला दिलेला हा दे देहरूप भाव आणि देहातला आत्मभाव हा भगवंताचा कृपा प्रसाद आहे याची जाणीव जर ठेवली तर आपण भक्त आणि तो भगवंत हे ऐक्य म्हणजेच आत्मपरमात्मा भाव आणि आध्यात्मिक शक्तीला गुरुतत्वाशी असलेला निष्ठाभाव, निष्ठा, शांती आणि विश्वास, विवेक, संयम यातून मानवीय मूल्य जपण्याची भूमिका ही संतांनी दाखवून दिलेली सद्गुणाची पाऊलवाट आहे. आपल्यातला भक्त हा सेवा, समर्पण भाव म्हणजेच दास्य गुण. आपण भगवंताचे दास आहोत, मालक भगवंत आहे. भगवंत सर्वाचे रक्षण करतो. हित जपण्यासाठी संत सतत ज्ञान देतात. हीच भगवंत आणि संत यांच्या सद्गुणाची साथ संगत आयुष्यामध्ये आहे. म्हणून भगवत भाव हा भगवंती समर्पण हा गुण येतो. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.